दक्षिणची जागा ही महाविकास आघाडीचीच आहे आणि आघाडीतूनच आमचे अमर पाटील लढत आहे. नेमकं praniti shinde, sushilkumar shinde कोणत्या पक्षाचे आहेत? त्यांनी कोणाला पाठिंबा दिला? कोणत्या पक्षाचे ते? काँग्रेसचे ते. अहो तुम्ही म्हणताय पण ती sushilkumar shinde आणि praniti shinde ही भाजपची बी टीम आहे. praniti shinde काँग्रेसचं काम मनापासून करत नाही. praniti shinde तिचं स्वतःचं राजकारण सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने वागतात. त्यांना लोकसभेला भाजपनं मदत केली अशी चर्चा चालू आहे आणि तिथला आता भाजपचा आमदार निवडून आणण्यासाठी भाजपकडून सुपारी घेऊन अपक्षाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. परंतु आम्हाला काही फरक पडणार नाही. सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला देखील सांगतोय, ही प्रणितीताई शिंदे म्हणजे काँग्रेसची बी टीम आहे. praniti shinde ही भाजपची बी टीम आहे आणि भाजपचा प्रचार करते. आतून त्यांचं हातमिळवणी झालेली आहे. मला प्रणिती शिंदेंना सांगायचं आहे, sushilkumar shinde साहेबांना सांगायचं आहे, तुमची शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदारकी असेल. यापुढे सोलापूर जिल्ह्यात नाही तर तुम्ही कुठे देखील खासदार म्हणून निवडून येणार नाही. ह्याचा बंदोबस्त आता शिवसैनिक केल्याशिवाय सोडणार नाही. तुम्ही शिवसैनिकांच्या शिवसैनिकांचा केसांना गळा कापण्याचं काम केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.